हाय गाईज, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हा लेहंग्यावरचा ब्लाऊज आहे आणि जिचं हे ब्लाऊज आहे हे रेडीमेड ब्लाऊज आहे, खूप मोठ्या साईजचं आहे. तुम्ही बघू शकता एक्सेल साईजचं ब्लाऊज माझ्याकडे आलेलं आहे, पण ती जे माझी कस्टमर आहे ती खूप अशी बारीक आहे. तर 26 साईजचं आपल्याला हे ब्लाऊज जे आहे तिला बनवून द्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे ब्लाऊज मी तिच्या मापाचं कसं करते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमच्याकडे सुद्धा असं ब्लाऊज जर आलं तर तुम्ही कशा पद्धतीमध्ये याला छोटं करू शकतात, हे ट्रिक्स जे आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओवर चॅनलवर जर का नवे असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, जेणेकरून यानंतरचे जे काही व्हिडिओ मी अपलोड करेल त्यांचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे ओढणी आहे, पण तिला ओढणी नको आहे म्हणून आपण याच्या करू अस्तीन, म्हणजे छोटे छोटे जे फ्रिलाची जे डिझाईन असते ते आपल्याला अस्तीनला लावायची आहे, तर ते बनवूया आपण याची. आणि याचा बघा आता मी ते कशी कटिंग करते. तर आता आपलं हे मोठ्या साईजचं ब्लाऊज आहे. आता आपण ते हे रेडीमेड शिवलेलं आहे, पण आपल्याला हे याचा बॅकनेकचा गळा वाढवायचा आहे आणि ते जे कस्टमर आहे त्या कस्टमरच्या मापाचं हे आपल्याला बनवून द्यायचं आहे. म्हणून आता आपण याच्यावर तिचे मापं टाकूया. मी दोन्ही साईज वेगवेगळे करून घेतलेले आहे. हा बॅक साईडचा गळा आहे आणि हा जो आहे हा फ्रंट साईडचा आहे. तर दोन्हीही आपण कटिंग करणार आहोत. तर आता कटिंग कशी करायची बघा. तर आता कापड जो आहे डबल फोल्डमध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला लंबाई घ्यायची आहे, तर लंबाई घेऊया आपण 13.5, म्हणजे 13चा आपलं कंप्लीट ब्लाऊज होईल. खालून आपल्याला काही शिलाई करायची गरज नाही, कारण ऑलरेडी खालून ते व्यवस्थित आहे. तर फक्त आपण पूर्ण उंचीमध्ये अर्धाच इंच वाढवूया, कारण फक्त शोल्डरमध्येच ते ब्लाऊज जे आहे ते आपल्याला फिटिंग करावं लागेल. म्हणून आता आपण 13.5वर एक निशाण करणार आहोत आणि ते निशाण केल्यानंतर आपण स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची. म्हणजे हे झाली आपली फिटिंग, हे झाली आपली लंबाई, इथून इथपर्यंत ही लंबाई. तर आता बॅक साईडचा गळा आपण घेणार आहोत 2 इंच, 2 इंचाचा गळा घेऊ, 3 इंच एवढं आपलं शोल्डर घेऊया.
3 इंचाचं शोल्डर घेतल्यानंतर आता आपण जे आपला मुंडा आहे तो मुंडा घेऊया 5 इंच एवढा, कारण की ते बारीक असल्यामुळे आपण तिचा 5च इंच एवढा घेऊया. आणि 5 इंच घेतल्यानंतर आता आपण इथं 1 इंच वरच्या साईडला जाऊया आणि हे असं कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपण मुंड्याचं सुद्धा माप टाकलं. आता आपल्याला इथं छातीचं माप टाकायचं आहे, तर छाती आहे 30, म्हणून घेऊया 7.5वर एक निशाण करूया. म्हणजे छाती 30 आहे तर मग 30चा चौथा भाग म्हणजे 7.5 आणि 2 इंच म्हणजे शिलाई म्हणून 9.5. तर हे 2 निशाण झालेले आहेत. तर खालच्या साईडने जो कमर घेर असतो आपला, तो कमर घेर आहे 26 इंच एवढा, म्हणून घेऊया 26चा चौथा भाग म्हणजे 6.5 इंच आणि 2 इंच म्हणजे शिलाई मार्जिन, म्हणून घेऊया 8.5. आणि हे निशाण आणि हे निशाण असं एकाला एक व्यवस्थित आपण जोडून घेऊया. आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे हा कट करून घेऊया. त्या अगोदर आता बॅक साईडचा गळा कितीचा टाकायचा आहे हे बघूया. त्यासाठी मागची जी पट्टी आहे ती 3 इंच एवढी सांगितलेली आहे आणि 3 इंच एवढी सांगितल्याप्रमाणे आपण हे 3 इंच राहू देऊ. आणि हा जो गळा आहे हा खालच्या साईडने आपण 2.5 इंच एवढा घेऊया, वरच्या साईडने 2 आणि खालच्या साईडने 2.5 इंच असं घेऊया. आणि घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये असा गोल शेप जो आहे तो देऊया. तर याला आपण असा एक गोल आकार देऊया आणि बॅक बटन आपल्याला करायचे आहेत याला, म्हणून आपण अर्धा इंच गळा जो आहे तो असा बाहेरच्या साईडने वाढवूया. म्हणजे काय होतं की आपला जो अर्धा इंच आहे तो इथं जाणार, म्हणून हे जे अंतर आहे फक्त खालच्या साईडचं हे 3 इंच एवढं घ्यायचं आणि याला असा राऊंड द्यायचा आपल्याला खालच्या साईडने फक्त आणि वरच्या साईडने तसंच तसं. आणि जेव्हा आपण इथं हुक बटन लावूया तेव्हा हा जो गळा आहे हा असा कमी होऊन जाईल आणि हा जो आहे तो अडीचचा प्रॉपर येईल. तर आता हे बॅक साईडची कटिंग आपली झालेली आहे. सेम ब्लाऊज जसं कटिंग करतात तसं करावं लागतं. आणि नंतर फ्रंट साईडची कटिंग करू, स्टिचिंग करू आणि तुम्हाला अप्लाय केल्यानंतर सुद्धा मी दाखवेल की ते तिच्या अंगामध्ये कसं परफेक्ट बसेल. आणि तुमच्याकडे सुद्धा जर असं ब्लाऊज आलं करायचं तर तुम्ही सुद्धा नक्की एक वेळ असं ट्राय करून बघा, कस्टमर खूप हॅप्पी होईल.
तर बघू शकता किती एक्स्ट्राचा कापड जो आहे तो उरलेला आहे आणि हा जो गळा आहे हा आपला असा खूप सुंदर असा झालेला आहे. आता आपण फ्रंट साईडची सुद्धा कटिंग करूया अशीच. बघू शकता सेम याच पद्धतीने जसं बॅक साईड पॅटर्न आपण कटिंग केलेला आहे तसंच आपण फ्रंट साईडसुद्धा कटिंग करूया. त्यासाठी फक्त गळ्यामध्ये मी इथं आपण बॅक साईडला घेतलेलं होतं 2 इंच, तर समोरच्या साईडने आपण 2.5 इंच घेऊया, कारण मागच्या साईडला खाली इथं जेव्हा आपण डीप गळा घेतो तेव्हा आपण इथं कितीही वाढवलं तरी चालते, पण 2 घेतलं तर आपला जो गळा आहे तो एकदम व्यवस्थित येतो. जर का आपण 2.5-3 घेतलं तर ते शोल्डर जे आहेत ते आपला उतरत असतात, म्हणून आपण 2च इंच घेऊया बॅक पार्टसाठी आणि फ्रंटसाठी घेऊया 2.5 इंच, वरच्या साईडने 2.5 आणि खालच्या साईडने 2.5 असं मी एक माप घेतलं. याची लंबाई घेतली आहे 6 इंच, 6 इंचाचा गळा आहे हा आणि शोल्डर आहे 3 इंच, नंतर बग्गल जे आहे 5 इंच, सेम तसंच आकार दिलेला आहे आणि फिटिंगच्या सुद्धा लाईनी तशाच्या तशाच आखलेल्या आहेत. आता हे सुद्धा करून घेऊया कटिंग. आणि कटिंग केल्यानंतर करूया स्टिचिंग. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कटिंग आपली झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करूया. त्यासाठी आता सर्वात अगोदर आपण याच्यावरती एक 5ची शिलाई अशी जाड शिलाई मारून घेऊया आणि शिलाई मारल्यानंतर बघू की काय करायचं.
तर ब्लाऊज जे आहे माझं स्टिच करणं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं कस्टमरच्या अंगावरती ते परफेक्ट ब्लाऊज बसलेलं आहे. रेडीमेड जे ब्लाऊज होतं ते आपण छोट्या साईजचं केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की त्याला अस्तीन नव्हत्या, तर मी फ्रिलाईची जे ओढणी होती त्या ओढणीची अस्तीनसुद्धा बनवलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं ब्लाऊज जे आहे ते कस्टमरला आवडलेलं आहे. मी जे स्टिच केलं त्या पद्धतीने परफेक्ट फिटिंगसोबत कस्टमरला व्यवस्थित असं झालेलं आहे. तर कस्टमर खूप हॅपी झालेला आहे. तर नक्की तुम्हाला आवडलं असेल तर जर का तुमच्याकडे सुद्धा असं मोठ्यात मोठं ब्लाऊज जर आलं तर तुम्ही अशा प्रकारे ते ब्लाऊज लहान करू शकता व कस्टमरला हॅपी करू शकता. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय बाय गाईज.